खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शाहुवाडी तालुक्यात गणेश मूर्ती बनवण्यासाठी वेग, कच्च्या मालाच्या किमती वाढल्यानं मूर्तींच्याही किमती वाढणार. मलकापूर, शाहुवाडी, सावे, बांबवडे, सरूड या ठिकाणी गावामधील कुंभारवाड्यांमधून लहान मोठ्या गणेश मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकारांची धावपळ आणि वेग वाढू लागला आहे. गणपतीचं आगमन एकवीस दिवसावर येऊन राहिल्याने शाहुवाडी तालुक्यातील कुंभारवाड्यामधून गणेश मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकारांच्या कामाचा वेग वाढला आहे. वाढत्या महागाईमुळे कच्च्या मालाच्या किमती वाढल्यानं मूर्तीच्याही किमतीत वाढ होणार असल्याचे चित्र दिसत आहे.
गणेश मूर्ती तयार करणं, त्याची रंगरंगोटी करण्याच्या कामाला आता गती आली आहे. गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या दरात वाढ झाली आहे. रंगाच्या किमती देखील वाढल्या आहेत. त्यातच शासनाकडून पर्यावरणपूरक मूर्तींचा आग्रह धरला जात असला तरी त्यासाठी लागणारी शाडू, पर्यावरणपूरक रंग असे साहित्य उपलब्ध करताना अडचण निर्माण होत आहे. यावर्षी लहान मोठ्या आकाराच्या मूर्तीला आकार देण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तयार झालेल्या गणेश मूर्तींच्या रंगरंगोटीच्या कामाला गती आल्याने गणेश मूर्ती बनवण्यापासून तयार झालेल्या मूर्तीचे कामे पूर्ण करण्यासाठी मूर्तिकारांचे सर्व कुटुंब कामाला लागलं आहे. गणेश मूर्ती एक फुटापासून तीन फुटापर्यंत घरगुती मूर्त्या बनवायचं काम चालू आहे. याशिवाय सार्वजनिक गणेश उत्सवाच्या गणपतीच्या कामाला गतीने वेग वाढला आहे. आत्तापासूनच गणेश मूर्ती बुकिंग चालू झालं आहे. त्यामुळे कुंभारवाड्यासह मलकापूर शहर, शाहूवाडी, बांबवडे, सावे, सरूड या ठिकाणी गणेश मूर्ती बनवण्याची कामे युद्ध पातळीवर सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.